विकासात फुलंब्री मतदारसंघाचे वेगळे स्थान आहे. दोन हजार नऊ नंतर शहरी व ग्रामीण अशी भौगोलिक सीमा असलेल्या या मतदारसंघात उद्योग, शेती सहकार्याला मोठी संधी असून पुढील पाच वर्षात हा मतदार रोजगारक्षम करायचा आहे. तरुणांच्या हाताला काम आणि शेतकऱ्यांचा विकास केंद्रस्थानी ठेवण्यासाठी मेगा प्लॅन तयार आहे, असे फुलंब्री मतदारसंघातील भाजप महायुतीच्या उमेदवार यांनी मुलाखतीत नमूद केले. देवगिरी सहकारी साखर कारखाना हा फुलंब्री मतदारसंघाचा आर्थिक कणा आहे, पण विरोधकांच्या अकार्यक्षम कारभारामुळे हा कारखाना बंद आहे. कारखाना सुरू करून स्थानिक बाजारपेठ सक्षम करणे हा उद्देश आहे. तसेच कारखान्यातून साखर निर्मितीसह इथेनॉल, वीज निर्मितीचे प्रकल्प राबवण्यात येतील. फुलंब्री मतदारसंघातून अजिंठा लेण्यांपर्यंत जाणारा मुख्य मार्ग आहे. त्यामुळे पर्यटन, आदरातिथ्य प्रतिष्ठाने या मार्गावर असावीत, यासाठी तरुणांना प्रशिक्षित करण्याचा मानस आहे. फुलंब्रीतून पुण्याकडे जाण्यासाठी केम्ब्रिज शाळा ते सावंगी मार्गे मिटमिटा ते बजाजनगर हा बाह्यवळण रस्ता करण्याचे ध्येय ठेवले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांना सी एस आरमधून आधुनिक करण्यात येईल. शिक्षणातील नवीन प्रवाह शिक्षकांना कळावेत यासाठी तंत्रज्ञान प्रशिक्षण केंद्र मतदारसंघात उभारण्यात येतील. शांती प्रतिष्ठानच्या धर्तीवर मतदारसंघातील इतर शाळांना मॉडेल स्कूल म्हणून निर्माण करण्याचा संकल्प आहे. हजार एकर परिसरात सैनिकी शाळाही सुरू करण्यात येतील, असं अनुराधा चव्हाण म्हणाल्या.